मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
चलेगी.
ओबीसी में घुसखोरी नहीं चलेगी.
उठ ओबीसी जागा हो. अरे उठ ओबीसी जागा हो. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुरबाड तालुक्यातील सर्व ज्या ओबीसी संघटना आहेत, या संघटनेच्या वतीने आज आपण साखळी उपोषण सुरू करीत आहोत. जय ओबीसी, जय ओबीसी. उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो. जातनीय जनगणना जातनीय जनगणना नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आलेच पाहिजे. आलेच पाहिजे. ओबीसी में घूसखोरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ओबीसी में घूसखोरी नहीं चलेगी.
ओबीसी नेत्यांनो एक व्हा.
समाजासाठी नेक व्हा.
ओबीसी नेत्यांनो एक व्हा.
समाजासाठी नेक व्हा.
जय ओबीसी.
जय ओबीसी.
केलेला आहे, यावरती काय म्हणणं?
संपूर्ण राज्यामध्ये जे काही मराठा आंदोलन गणपती महोत्सवामध्ये चालू होतं आणि त्या अनुषंगानेच राष्ट्रीय ओबीसी महासंघ असेल, तसेच विविध ओबीसी संघटनांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये सर्व तालुका जिल्हा पातळीवर ही उपोषणं सुरू आहेत. आपल्या मुरबाड तालुक्यातील ओबीसी जे सर्व समाज बांधव आहेत यांच्या वतीने आज साखळी उपोषण आपण करत आहोत. खास करून 2 सप्टेंबर 2025 रोजी मनोज जरांगे पाटील यांना जे शासनाने GR दिलेला आहे त्या दिवशी त्या GRचा निषेध करण्यासाठी खास करून आणि ओबीसी संघटनेच्या ज्या विविध मागण्या आहेत, जातनीय जनगणना झालीच पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठ्यांना दिली नाही पाहिजेत आणि मराठी समाजाला कुणबी समाजामध्ये अंतर्भाव झाला नाही पाहिजे, या विविध अशा अनेक मागण्या आहेत. विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, बारा बलुतेदार असतील, यांना ज्या काही समस्या भेडसावत आहेत त्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सचिव लेवलला या ठिकाणी तहसीलदारांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण देणार आहोत. आणि जो काही आम्हाला ओबीसी समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही किंवा आमचे जे ओबीसीचे नेते आहेत, छगन भुजबळ साहेब त्यांनी आणि बबनरावजी तायवाडे यांनी आम्हाला एक सांगितलेलं आहे की शांततेने आपण हे निवेदन शासन दरबारी पाठवावीत. अशा प्रकारचं हे आंदोलन आम्ही या साखळी उपोषणाचं आज सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण दिवसभर जोपर्यंत आम्हाला वरून आदेश येत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण सुरू राहणार आहे.
महाराज, महाराज, बोला बोला.
ती खंत मनाला रुखरुख लावून गेली बरं का, आणि ती तुमच्या पुढ्यात मांडण्यासाठीच मी या व्यासपीठावर आलो. कारण मला त्या गोष्टीचं खूप दुःख झालं की म्हटलं आज आपण सर्व कुणबी, आगरी, तेली, माली, मुस्लिम सगळे असतील, आपण सर्व ओबीसी आहोत आणि सर्वजण ओबीसी असताना आपल्याच ज्ञाती बांधवांना या गोष्टीची जाणीव नाही की आपण ओबीसी आहोत. आपण ओबीसी आहोत याची जाणीव नाही. आपण त्या जरांगेचे स्टेटस ठेवतायत, म्हणजे जरांगेचे स्टेटस ठेवत असताना आपल्याला याची लाज वाटायला पाहिजे. अरे आपल्या तोंडातला घास हिसकावून घ्यायला जो माणूस आणि मुंबई जाम करून ठेवली त्यांनी, आपण अशी जाम नाही करायची, आपण गुलाबजाम घेऊन जाम करायची. त्यांनी जाम केली, आपण गुलाबजाम घेऊन जाम करायचे आहे. कारण या माणसांनी आपल्या तोंडातला घास हिसकावायला घेतलाय आणि तो हिसकावत असताना आपलीच पोरं, ज्यांचे मी तुम्हाला पुरावे सुद्धा तुम्ही मागितले तर दाखल करू शकतो की जरांगे संघर्ष योद्धा आणि एका गरीबाच्या पोरानं सरकारला नामोहरम करून सोडलं. लाज नाही वाटत आपल्याला? आपल्या तोंडातला तो घ्यायला आला हिसकावून आणि आपण त्याचे स्टेटस ठेवतोय. तो आपला दुश्मन आहे असं नाही, अजिबात नाहीये, पण ते त्यांचं काम करतायत. आपल्याला हे कळायला पाहिजे ना की आपण नेमके ओबीसी आहोत का मराठा आहोत. आपण जर ओबीसी मध्ये आहोत ना तर आपण आपल्या माणसांना सहकार्य केलं पाहिजे, आपल्या माणसांच्यासाठी, आपल्या लेकरांच्यासाठी आपण लढलं पाहिजे. म्हणून आज काही माणसं आहेत की ती इथे येऊ शकत नाहीत, त्यांना या गोष्टीची लाज वाटते की आम्ही ओबीसी आहोत हे म्हणायला त्यांना लाज वाटते. मी तुमच्या समोर हे जाहीर मीडियाच्या समोर बोलतोय की या माणसांनी हे का का करतायत हे लोक. मराठा म्हणून तुम्ही अजिबात असं वागू नका. आपण ओबीसी आहोत ना याची जाणीव राहिली पाहिजे. जरांग्याचे स्टेटस ठेवणं आणि जर तो पाटील असेल, माझं वाक्य आहे अण्णा, ते जर पाटील असतील ना तर मग त्यांना आरक्षणाची गरज काय? कारण पाटलाला आरक्षणाची गरज नाहीये ना. आमच्या गावामध्ये अनेक वर्ष मी पाहिले तालुक्यातले मोठे मोठे पाटील, पाटील श्रीमंत असतायत. मग पाटील श्रीमंत असेल तर मग गरजवंत कसा काय? मग ते पाटील का लावतोय? मी पण उद्या लावू शकतोय छगन महाराज शेळके पाटील. मला पत्रकारांनी हे विचारावं, तुम्ही पाटील कशा? आणि मग पाटील आहे तर गरीब कसा? तो जर पाटील आहे ना तर मग तो गरीब कसा आहे?
आणि आता त्यांना जर त्या गोष्टीची जाग आली असेल ना, मगाशी ताई म्हणाल्या की तुम्ही याच्यापूर्वी काय झोपले होते का? आता तुम्ही आमच्या तोंडातला घास हिरावून घेताय, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही आहोत. आज मला असं वाटतं तालुक्यातून प्रथम एकच कीर्तनकार इथे उपस्थित आहे, पण वेळ पडली ना तर सगळे 100 कीर्तनकार मी घेऊन तुमच्या बरोबर येण्यासाठी तयार आहे. माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी मी पूर्ण विराम देतो. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू असतील, समाज बांधव असतील, पोलीस मित्र असतील, प्रत्येक नानाविध क्षेत्रातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सगळ्या क्षेत्रातील काही अधिकारी वर्ग असतील, या सर्वांना पुनश्च एकदा दंडवत घालतोय, नमस्कार करतोय आणि माझ्या दोन शब्दाला या ठिकाणी पूर्ण विराम देतोय. जय ओबीसी.
कुंभार, चांभार हे सगळे प्रकारचे आहे. आज जो आपल्यावर अन्याय होतो, आज आपण डोळ्यामध्ये बघतोय. मला परवा पाडेल ते उत्तर केलेला पवार सरांनी ही माहिती दिली, कारण ज्या वेळेला हे जरांग्याचं साखळी उपोषण चालू होतं आणि गौरी गणपतीचा आपला आनंदाचा उत्सव, आनंदाचा सण, आणि ह्याच वेळेला मुंबईमध्ये या लोकांनी जो गोंधळ घातला, त्याच वेळेला माझ्या मनामध्ये असं वाटत होतं, मी सुद्धा माझ्या गावात तुमच्या शेजारी तुळे कळंबे या गावामध्ये शेतकरी समाजाला सांगत होतो, अरे आपण कुठेतरी जागे व्हा, आपण कुठे ते काहीतरी हे करा, कारण आपल्यावर या प्रकारचा अन्याय होतो. पण परवाच मला पवार सराई पाडेला ते सांगितलं की आपण साखळी उपोषण ठेवले आणि व्हॉट्सअपला सर्वांना वगैरे पाठवलेले, आणि त्या वेळी मी या ठिकाणी उपस्थित झालो. कारण खरं तर पाहिले तर हा जरांगे मी
या आंदोलनाच्या माध्यमातून होत आहे असं मला वाटतंय. आणि आज या ठिकाणी जे साखळी उपोषण या ओबीसीच्या माध्यमातून चाललेलं आहे, ते साखळी उपोषण राज्यकर्त्यापर्यंत पोचलं पाहिजे. ते आंदोलन कुठल्याही प्रकारे चिघळलं नाही गेलं पाहिजे, संवैधानिक मार्गाने ते चाललं पाहिजे आणि ह्या मागण्या सरकारपर्यंत पोचल्या पाहिजे. त्याच्याकरता आपण सर्वांनी एकजूट झालं पाहिजे. आणि ह्या ज्या 18 पगड जाती आहेत, साळी, माळी, तेळी, काष्टी, कोळी, तांबोळी, कुणबी, आगरी, त्या सर्वांनी एकजूट होऊन या आंदोलनाला सहभाग दर्शवला पाहिजे आणि हे आंदोलन अगदी नेटाने सरकारपर्यंत पोहोचून आपलं आरक्षण थोपवलं पाहिजे, एवढीच मागणी ह्या ओबीसी उपोषणाच्या निमित्ताने मी करेल. आणि इथेच मी थांबते. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
वोट ओबीसी जागा हो,
संघर्षाचा धागा हो,
वोट ओबीसी जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
ओबीसी नेत्यांनो एक व्हा,
समाजासाठी नेक व्हा,
ओबीसी नेत्यांनो एक व्हा,
समाजासाठी नेक व्हा.
जातनीय जनगणना जातनीय जनगणना कोण म्हणतो देणार नाही,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जय ओबीसी, जय ओबीसी,
जय ओबीसी, जय ओबीसी.
आपण सर्वांनी याच पद्धतीने इथे येऊन आणि या गोष्टी विचार केले, आपल्याला जो अन्याय होतो, कारण आपल्याला कल्पना आहे, मी वधूवर सूचक मेळाव्याचं सुधारण्याचं काम करतो, तर रायगडचा मला एक अनुभव आलाय. रायगड तालुक्यामध्ये हिंदू मराठाच लिहायचे, हिंदू कुणबी लिहित नव्हते. त्यावेळेला रायगडची मंडळी आपल्याकडच्या मुली, मी सुद्धा बऱ्याच आपल्याकडच्या मुली तिथे गेले. मग ओबीसी आरक्षण झाल्यानंतर त्या मुली तिथे सरपंच झाल्या, त्या मुली त्या ठिकाणी सरपंच झाल्या. म्हणून ओबीसीची जी आपली काही मागणी आहे, कारण तुम्हाला आरक्षण द्यायचे सरकारला, तुम्ही त्यांना द्या, आमचं म्हणणं नाही.